सध्या आपण व्ही एन देसाई रुग्णालयामध्ये आहोत. मुंबईतील अनेक रुग्णालयांची परिस्थिती ही अतिशय विदारक आहे, त्याचाच परिचय आज आलेला आहे. सध्या आपण बघतोय की या सगळ्या प्रसूतीनंतरच्या महिला आहेत, डिलिव्हरीनंतर सी सेक्शन अर्थात सिझेरियन सारखी मोठी शस्त्रक्रिया झाल्यानंतर या सगळ्या महिलांना पॅसेजमध्ये झोपण्याची वेळ आलेली आहे. दुसरा पर्याय नाही आहे, आतमध्ये बेड नाहीत म्हणून अशा पद्धतीनं या सगळ्या लोकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, सगळ्या महिलांची. काय नेमकी परिस्थिती आहे, किती दिवस झाले डिलिव्हरी होऊन?
तेईस मार्च अक्टूबर को, तेईस अक्टूबर.
तेरा तारख तेवीस एक महिना झाला आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये वर्षाताई इथे आल्या आहेत. ताई, आपण बघतोय की अगदी पॅसेजमध्ये लोकांना, रुग्णांना झोपवण्याची वेळ येते, कुटुंबियांचे हाल होत आहेत, दोन्ही बाजूला वॉर्ड आहेत, बेड रिकामे आहेत.
बिलकुल हेच तुला मी सांगू इच्छिते की जे विदारक चित्र तुला समोर दिसतंय, किती म्हणजे बेड खाली असताना सुद्धा तुम्ही महिलांना पॅसेजमध्ये इथे झोपायला लावले. एकीचं बघ सिसचं ऑपरेशन झालंय गाठीचं आणि ते अजूनपर्यंत त्याचा रिपोर्ट नाही आला, तिला सांगता तुम्ही डिस्चार्ज घ्या आणि तिला पण पॅसेजमध्ये झोपवलं आहे. दुसरी डिलिव्हरी झालेली आहे सिझरिंगची, ही पण डिलिव्हरी झालेली आहे. म्हणजे काय चाललंय, म्हणजे ज्या वेळेला तुमच्याकडे जागा नसेल तर समजू शकतो, पण जागा असताना तुमचं बेडचं व्यवस्थापन असताना बेड एकावर एक लावून ठेवलेले आहेत, पण पेशंटला मात्र ह्या ठिकाणी पॅसेजमध्ये पंख्याखाली महिलांना ठेवलेले आहे. अशा तऱ्हेने जी व्यवस्था, आणि आज मला असं वाटतं कदाचित आम्ही आलो तर कमी चादर सुद्धा नवीन टाकल्या असतील आज. म्हणजे आज ही जर परिस्थिती असेल तर मागे काळात काय परिस्थिती असेल विचार कर. आणि आतमध्ये जाशील तर महिलांशी जेव्हा तू पर्सनली बोलशील तेव्हा तुला एक गोष्ट जाणवेल की महिलांची टॉयलेटला दरवाजा नाही आहे. बरं, त्या मावशींना सुद्धा विचार, दोनच टॉयलेट आतमध्ये चालू आहेत, ते पण पूर्ण भरून वाहत आहेत. आज ते बाकीचे बाहेरचे दरवाजे ते खोलण्याचं काम झालं. मग एवढं दयनीय अवस्था का करून ठेवली आहे? मुंबई महानगरपालिकेच्या काहीतरी अधिकाऱ्यांनी खाली व्हिजिट दिली पाहिजे, भेट दिली पाहिजे, तेव्हा त्यांना कळेल की कशा तऱ्हेने महिलांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे माझी अपेक्षा की तू आतमध्ये जाऊन पण त्या ठिकाणी लोकांना भेटशील काही.
नक्कीच आपण बघतो आतमध्ये नेमकी परिस्थिती काय, कारण पॅसेजमध्ये जर रुग्ण असतील तर मग इतर ठिकाणी या रुग्णांची व्यवस्था कशी करण्यात येणार, हा सुद्धा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. इथे आपण बघतोय काही रुग्ण आपल्यासोबत आहेत ज्यांचे इथे आतमध्ये वॉशरूमची स्थिती अतिशय विदारक असल्याचं पाहायला मिळते. अनेक रुग्णांचे नातेवाईक हे या ठिकाणी आहेत ज्यांच्याकडनं या संपूर्ण परिस्थितीचा विचार केला जातो. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर आतमध्ये बेड रिकामे असल्याचा जो आरोप वारंवार केला जातो तो नेमका काय आहे ते सगळ्यात पहिल्यांदा बघूया. या रुग्णालयातील अनेक बेड्स हे रुग्णांना दिले जात नाही. दुसरीकडे आपण बघितलं तर वरचं छत हे अगदी मोडकळीस आलेलं आहे, अनेक बेड्सवरती सामान ठेवण्यात आलेलं आहे, प्लास्टर अनेक ठिकाणी कोसळल्याच्या घटना घडलेल्या होत्या. एकीकडे मुंबई महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था ही धोक्यात असताना दुसरीकडे आपण बघतोय की रुग्णांचे हाल हे अशा पद्धतीने होतात.
लाखो कोटी रुपयांचं मुंबई महानगरपालिकेचं बजेट असतं आणि ज्या बजेटमध्ये सर्वसामान्यांचा पैसा जातो त्याच सर्वसामान्यांना आरोग्य सुविधा देण्यामध्ये हयगय केली जाते. मुंबईतील अनेक रुग्णालय पी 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 करायचे आहेत आणि त्याच करता हा घाट घातला जात असल्याचा आरोप सुद्धा केला जात आहे. म्हणजे गणेश काळेसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen Lokmat, Mumbai. आणि जर मी थांबले तर तुम्ही दिसाल आणि तुमचीच नोकरी जाईल.
कधी कधी कसं होतं, कॅमेरा चालला जातो ना, आडवा आडवा.
हा नाही, पण दिसणार कोणीच नाही, तुम्ही दिसाल. म्हणून मी तुम्हाला म्हटलं थांबा, तुमच्याच चांगल्यासाठी सांगितलं.
अच्छा अच्छा. हो.
मग तुम्ही होता तिथे, मग तुम्ही का नाही थांबवलं? तुमचा रेकॉर्ड तयार होणार.
ते तर आहेच.
मराठी बोलता?
मराठी येते का? मराठी येते.
बोलाल काय? चला
हाँ, और क्या, लड़कियां किसी से कम थोड़ी ना है। लड़कियां मेरे मेरे लिए लक्ष्मी है।
वॉशरूमचा प्रॉब्लेम आहे इथे खूप.
एक मिनिट. हा बोला. काय नेमकी परि तुम्ही पण बोलाल?
नहीं मराठी नहीं बोलता।
तुम्ही बोल. हा ठीक आहे ना, थोडं थोडंच बोल.
अभी तुमको यहाँ के कितना दिन हो गया, महीना हो गया।
इथले काही रुग्ण आपल्या सोबत आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे?
वॉशरूमचा खूप प्रॉब्लेम होता. माझा सहा दिवस झाले, मी बा बाळंत झाली आहे, पण वॉशरूम इतकी खराब आहे ना, मी पॉटीला पण नाही जाऊ शकत. काही सुविधा नाही आहे वॉशरूममध्ये. पाणी आहे तर नल नाही आहे, नल आहे तर पाणी नाही आहे, डोअर नाही आहे आणि डोअर आहे तर पाणी नाही आहे. मग खूप घाण पॉट्स असतात.
अनेक लोक इथे बाहेर झोपायची वेळ येते लोकांना.
या या आता पण बघा ना तुम्ही, आम्हाला शिफ्ट करतात. आम्ही बाळण घेऊन मला दोन वेळा तीन वेळा शिफ्ट केलं, इथून तिथे, तिथून इथे. यांच्याकडे बेडची कमी आहे तर ते लोक शिफ्ट करत राहतात आम्हाला.
और कैसे छुट्टी भी नहीं देते, छुट्टी मांगेगा तो इन लोग मतलब ये करते, घुमाते, प्रेशर देते, वैसा करने लगे.
अच्छा,
क्योंकि मेरी सिस्टर है, उनको अभी देखो एकदम है सही है, पर उसको भी छुट्टी नहीं दे रहे और छुट्टी देगा तो पुलिस का धमकी देते. बोलो अभी.
काय परिस्थिती आहे?
अरे हो गया, बताए वो वही बच्चे वाला बात था, वो बता दिए.
आपण बघतोय की विदारक परिस्थिती असल्याचं पाहायला मिळते. गणेश काळेसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen Lokmat, Mumbai.